शेतकरी मित्रांनो, मी गणेश रामचंद्र गोडसे, लहित खुर्द, तालुका अकोले, जिल्हा अम अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणऐंशी वीस पंचेचाळीस. तर मित्रांनो, या शेतामध्ये मी ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीची फर्टिस्टार वीस प वीस पन्नास झिरो टी हे वापरलं होतं. तर यामुळे मला माझ्या पिकामध्ये पातींची संख्या, पातींचा फुटवा याचा खूप मोठ्या प्रमाणात बदल दिसून आला. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात याचं फुटवा फुटवा असा दिसून आला. तर याच्याबरोबर मी वीस पन्नास बरोबर ॲडव्हान्स कंपनी ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचे काझू हे पण प्रॉडक्ट वापरलं. तर या प्रॉडक्टनी पातींचा जे असे वाकडी झालेले पाती होते त्याचा सरळ झाल्याचा कडकपणा आला आणि त्या पा त्या काजूमुळे लेअर तयार झाला. तर या लेअरनी थ्रिप्स, मावा, तुडतुडा यांचा प्रादुर्भाव हा पूर्णपणे थांब थांबला. म्हणजे पूर्णपणे याचा कडकपणा कडकपणा आणि लेअर तयार झाल्यामुळे पूर्ण प्रादुर्भाव थांबून आला. तरच माझी शेतकरी कंप शेतकरी बांधवांनी हीच विनंती आहे का सगळ्यांनी या ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचे काझू आणि फर्टिस्टार हे प्रोडक्ट वापरावे व आपल्या उत्पादनाचा भरपूर प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा घ्यावा. तर ही नम्र विनंती.